उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आज अर्थसंकल्प मांडताना अनेक लोकप्रिय घोषणा केल्या आहेत आणि त्यातलीच एक महत्त्वाची आणि अत्यंत लोकप्रिय ठरलेली घोषणा म्हणजे माझी लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्र्यांच्या नावाने ही योजना सुरू करण्यात आली आहे. एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील महिलांना दरमहा पंधराशे रुपयांचं अनुदान या योजनेच्या माध्यमातून देण्यात येणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केली आहे. यासाठी दरवर्षी राज्याच्या तिजोरीवर तब्बल सेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा बोजा पडणार आहे. जुलै दोन हजार चोवीसपासून ही योजना लागू होणार आहे. महिलांचं सक्षमीकरण करावं, त्यांचं आरोग्य उत्तम राहावं, त्याचप्रमाणे शिक्षणामध्ये त्यांना सहाय्य व्हावं या दृष्टिकोनातून या योजनेची अंमलबजावणी करण्यात येणार असल्याचं श्री अजितदादा पवार यांनी म्हटलं आहे. असं जरी असलं तरी याचं मूळ थेट मध्य प्रदेशामध्ये जातं. मध्य प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री श्री शिवराज सिंग चौहान यांनी अशाच प्रकारची योजना ही मध्य प्रदेशमध्ये राबवली होती. मुख्यमंत्री मेरी बहन अशा प्रकारची ती अशा आशयाची ती योजना होती आणि तेव्हापासून भारतीय जनता पार्टीला या संपूर्ण योजनेचा निवडणुकीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात फायदा झाला आणि शिवराज सिंग चौहान हे त्या योजनेच्या आधारे प्रचंड मताने निवडून आले होते आणि त्यामुळेच अशा प्रकारची योजना आपल्या राज्यात देखील लागू व्हावी अशी मागणी अनेक आमदारांनी केली होती. आमदार प्रताप सरनाईक यांनी देखील अशा आशयाची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली होती आणि आता ही योजना अस्तित्वात आलेली आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आगामी जुलै महिन्यापासून म्हणजेच आणखी आठ दिवसांनंतर ही योजना लागू होणार आहे. मात्र या योजनेच्या अंमलबजावणीसाठी राज्याच्या तिजोरीवर तब्बल सेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा बोजा पडणार आहे.
आमच्या लेकी बहिणींच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्वाकांक्षी आणि व्यापक योजना आज मी घोषित करत आहे. महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य व स्वावलंबन, आरोग्य व पोषणासहित सर्वांगीण विकासासाठी या योजनेअंतर्गत वय एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा दीड हजार रुपये प्रदान करण्यात येतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दरवर्षी सेहेचाळीस हजार कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.